नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत एक कुटुंब एक सरकारी नोकरीसाठी मोठी संधी. जाणून घ्या सविस्तर माहिती. सरकारी नोकरी मिळवणे अनेक तरुणांचे स्वप्न असते. वर्षानुवर्षे मेहनत करूनही अनेकांना सरकारी नोकरी मिळत नाही. घरच्या जबाबदाऱ्या आणि बेरोजगारीचा ताण वाढलेला आहे. या परिस्थितीत केंद्र सरकारने एक परिवार एक नोकरी योजना 2025 सुरू केली आहे, जी गरजू बेरोजगारांसाठी सुवर्णसंधी ठरू शकते. योजना काय आहे? ज्या कुटुंबात एकही सरकारी कर्मचारी नाही, त्या घरातील एका सदस्याला सरकारी नोकरी मिळावी, ही या योजनेची मुख्य कल्पना आहे. यामध्ये गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना प्राधान्य देण्यात येते. योजनेचा उद्देश प्रत्येक कुटुंबाला आर्थिक स्थैर्य देण्यासाठी कमीत कमी एक सरकारी नोकरी मिळावी. गरीब आणि गरजू कुटुंबांना रोजगाराच्या मुख्य प्रवाहात आणणे, कुटुंबाचे जीवनमान सुधारण्यास मदत करणे. पात्रता: अर्जदार भारताचा नागरिक असावा. वय 18 ते 55 वर्षाच्या दरम्यान असावे. एका कुटुंबातून एकाच व्यक्तीला योजनेचा लाभ मिळेल. कुटुंबात आधीपासून सरकारी नोकरीधारक नसेल तर प्राधान्य. आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गरजू कुटुंबांना प्राधान्य. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्र 10वी 12वी, 2 पासपोर्ट साईज फोटो, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला तहसीलदारकडून, जातीचा दाखला आवश्यक असल्यास, रेशन कार्ड. ऑनलाईन अर्ज कसा करावा? अधिकृत सरकारी पोर्टलवर जा किंवा राज्य रोजगार पोर्टल, नवीन नोंदणी करा व अर्ज भरा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि अर्ज सबमिट करा. पात्र उमेदवारांना लेखी परीक्षा किंवा मुलाखतीसाठी बोलावलं जाऊ शकतं. ऑफलाईन अर्ज कसा करावा? जवळच्या रोजगार कार्यालय किंवा तहसील कार्यालयात जाऊन अर्ज भरा. आवश्यक कागदपत्रांसहित फॉर्म जमा करा. योजना का महत्त्वाची आहे? सरकारी नोकरीमुळे कुटुंबाला आर्थिक स्थैर्य मिळते. यामुळे सामाजिक सन्मान, सुरक्षितता आणि अनेक सरकारी सुविधा उपलब्ध होतात. या योजनेमुळे गरजू कुटुंबांना विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्याची संधी मिळते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.